आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर खूप सारे प्रश्न मला विचारले जातात की ताई, देवघरामध्ये कोणत्या मूर्त्या आम्ही ठेवाव्यात, त्याचबरोबर कोणत्या मूर्त्या नसाव्यात, यावरती तुम्ही एक व्हिडिओ बनवा. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर बघा, ज्या मूर्ती आपण देवघरामध्ये ठेवत असतो त्यांचा खरंच खूप जास्त प्रभाव आपल्या घरावरती पडत असतो, आपल्या प्रगतीवरती पडत असतो. आणि बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की घरामध्ये अडचणी निर्माण होत आहेत किंवा कामामध्ये अडचणी निर्माण होत आहेत, घरामध्ये वादविवाद भांडणं होत आहेत, तर याचं काय कारण असेल? तर बघा, कदाचित तुम्ही देवघरामध्ये ज्या मूर्त्या पूजत आहात किंवा जे फोटो तुम्ही देवघरामध्ये ठेवलेले आहेत, जे फोटो तुम्ही पूजत आहात ते बरोबर आहेत का, किंवा काही त्यामध्ये तर आपलं चुकत नाही आहे ना, हे पण बघायला पाहिजे आपण. कारण बघा, जर आपण काही मूर्त्या आपल्या देवघरामध्ये जर ठेवल्या तर खरंच त्याचा खूप चांगला प्रभाव आपल्या घरावर पडत असतो आणि आपल्या घरामध्ये सगळं कुशल मंगल होत असतं, सुख समाधान समृद्धी येत असते, भरभराट येत असते. आणि जर काही मूर्त्या किंवा फोटो हे चुकून आपल्याकडून देवघरामध्ये ठेवले गेले, जर आपल्याला माहीत नसेल की एखादा फोटो ठेवायचा नाही आहे, तर जर अशा पद्धतीने चुकीचा फोटो जर देवी देवतांचा ठेवला गेला तरी देखील घरामध्ये काहीतरी दोष निर्माण होतो आणि आपल्या घरामध्ये सगळं उलटं घडू लागतं. तर तेच आपण बघणार आहोत की कुठल्या मूर्त्या आपण देवघरामध्ये या आवर्जून ठेवायच्या आहेत, कुठल्या मूर्त्यांमुळे काय प्रभाव आपल्या घरावरती पडतो आणि त्याचबरोबर कुठल्या मूर्त्या आपण ठेवायच्या नाहीत, कुठले फोटो आपल्याला ठेवायचे नाही आहेत देवघरामध्ये, हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात आधी जी मूर्ती आपल्या देवघरामध्ये पाहिजे ती म्हणजे बाळकृष्णाची. बघा, प्रत्येक मुलीचं लग्न होत असताना तिची आई तिला गणपती बाप्पांची मूर्ती, बाळकृष्णाची मूर्ती आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही देतच असते. आणि काही कारणाने तुमच्या देवघरामध्ये जर बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर ती तुम्ही आजच घेऊन या. कोणत्याही शुभदिनी तुम्ही ती आणली तरी चालेल, कारण मला असं वाटत नाही की एकही घर असेल की ज्यामध्ये बाळकृष्णाची मूर्ती नाही आहे. तर तुम्ही काय करायचं आहे, नसेल तुमच्याकडे तर आणा ती, कारण ज्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते त्या घरामध्ये नेहमी आनंद असतो, सुख असतं, भरभराट असते. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे बाळकृष्णाची मूर्ती ही आणायचीच आहे. बाळकृष्णाची मूर्ती आणत असताना उभी मूर्ती कृष्णाची आणायची नाही आहे, तर कृष्ण रांगत आहे अशा पद्धतीने तुम्हाला ही मूर्ती आणायची आहे. कृष्णाची मूर्ती तुम्ही पितळेची आणू शकता, चांदीची आणू शकता किंवा मग मिश्र धातूची पण तुम्ही आणू शकता, पण अवश्य तुम्हाला ही मूर्ती आणून देवघरामध्ये तिचं पूजन करायचं आहे. त्याचबरोबर दुसरी जी मूर्ती आहे ती म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती. प्रत्येक देवघरामध्ये गणपती बाप्पांची एक तरी मूर्ती ही असतेच. ही मूर्ती तुम्ही पितळेची आणा, चांदीची आणा, चालते, पण आपल्याला अवश्य गणपती बाप्पांची मूर्ती आपल्या देवघरामध्ये पूजायची आहे.
गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती तुम्हाला उभी असलेली आणायची नाही, ती तुम्हाला विराजमान असलेली मूर्तीच आणायची आहे. आणि तुम्ही गणपतीचा फोटो आणि गणपतीची मूर्ती अशा पद्धतीने दोन्हीही देवघरामध्ये पूजू शकतात. कारण असं म्हटलं जातं की गणपतीची तुम्ही जी मूर्ती आहे किंवा मग फोटो आहे ते समप्रमाणात ठेवायला पाहिजे. मग तुम्ही गणपतीची मूर्ती आणि गणपतीचा फोटो देखील देवघरामध्ये त्याचं पूजन करू शकता. पुढची जी मूर्ती आहे ती म्हणजे अन्नपूर्णा मातेची मूर्ती. ही तुम्ही पितळेची किंवा चांदीची मूर्ती घेऊ शकता. अन्नपूर्णेची मूर्ती जी आहे ती तुमच्याकडे नसेल तर तुम्ही ती अवश्य एखाद्या पौर्णिमेला घेऊन या. शुक्रवारी किंवा मंगळवारी तुम्ही घेऊन घरामध्ये आणून देवघरामध्ये तिची स्थापना करू शकता. अन्नपूर्णा मातेची मूर्ती कधीच फक्त वस्त्रावरती ठेवायची नाही किंवा खाली जमिनीवर ठेवायची नाही. तर तुम्ही एक छोटीशी वाटी घ्या, कुठल्याही धातूची वाटी घ्या, स्टीलची घ्या, पितळेची घ्या, चांदीची घ्या, स्टीलची घ्या. त्यामध्ये थोडेसे तांदूळ किंवा गहू तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती किंवा गव्हावरती अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्हाला ठेवायची आहे. हे तांदूळ तुम्ही शुक्रवारी बदलू शकता, मंगळवारी बदलू शकता. आधीचे जे तांदूळ आहेत त्याची तुम्ही खीर करून खाऊ शकता किंवा ते पक्ष्यांना पण देऊ शकता. त्याचबरोबर देवघरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची जोडीने फोटो किंवा मूर्ती जर असेल तर अवश्य तुम्ही त्या फोटोचे किंवा मूर्तीचे पूजन करा. कारण असा फोटो घरामध्ये असणं, देवघरामध्ये त्याचे पूजन करणे अत्यंत शुभ मानले जाते. फक्त लक्ष्मी मातेचे पूजन करण्याऐवजी जर आपण भगवान विष्णू माता लक्ष्मी या जोडीची जर पूजा केली देवघरामध्ये तर त्या घरामध्ये पैशाची आवक नेहमी वाढते, कधीच पैशाची कमतरता पडत नाही. त्याचबरोबर देवघरामध्ये शिवलिंग हे अवश्य असावे. जर तुमच्याकडे एकही शिवलिंग नसेल, शिवपिंड नसेल तर तुम्ही अवश्य ही शिवपिंड घेऊन या. कोणत्याही सोमवारी आणा किंवा एखाद्या शुभदिनी आणा. शिवपिंड तुम्ही पितळेची वापरली तर अतिउत्तम, किंवा मग तुम्ही पारद शिवलिंग वापरू शकता किंवा मग दगडी शिवलिंग वापरू शकता, चांदीचं वापरू शकता. लक्षात घ्या, शिवलिंग घरामध्ये आणताना किंवा शिवपिंड देवघरामध्ये पूजत असताना त्यावरती नाग नसावा किंवा शिवपिंडीच्या समोर नंदी देखील आपल्याला देवघरामध्ये पूजायचा नसतो. त्यामुळे फक्त आपल्याला शिवपिंडीचंच पूजन करायचं आहे. नंदी किंवा त्यावरती नाग असेल तर अशा शिवलिंगाचं पूजन आपल्याला देवघरामध्ये करायचं नाही. त्याचबरोबर कधीच भगवान शिवशंभो शंकरांच्या मूर्तीचं पूजन आपल्याला देवघरात करायचं नसतं किंवा शंकराचा फोटो देखील पूजायचा नसतो. कारण असं म्हटलं जातं शंकराचे पूर्ण रूप हे स्मशानात असते. त्यामुळे आपल्याला फक्त आपल्या देवघरामध्ये शिवपिंड किंवा शिवलिंगाचं पूजन करायचं असतं.
त्याचबरोबर देवघरामध्ये कधीच दोन शिवलिंगांचं पूजन करायचं नाही, दोन शिवलिंग एकत्र ठेवायचे नाहीत, तर आपल्याला फक्त एकच शिवलिंग देवघरामध्ये ठेवायचं आहे. त्याचबरोबर कुठलीच मूर्ती आपल्याला दोन मूर्त्या ठेवायच्या नाही आहेत देवघरामध्ये, तर एकच मूर्ती ही असायला पाहिजे आणि त्याच मूर्तीचं आपल्याला पूजन करायचं आहे. आता बघा, लक्ष्मी मातेचा फोटो, त्याचबरोबर सरस्वती माता आणि लक्ष्मी मातेच्या डावीकडे जर गणपती बाप्पांचा फोटो असेल तर असा फोटो देवघरामध्ये पूजणे देखील अत्यंत शुभ मानले जाते. फक्त लक्ष्मी मातेच्या डावीकडे गणपती बाप्पांचा फोटो असायला हवा, असा फोटो आपल्याला देवघरामध्ये पूजायचा आहे. किंवा फक्त माता लक्ष्मी आणि गणपती बाप्पांचा फोटो जरी तुम्ही पूजला तरी चालेल, फक्त माता लक्ष्मीच्या डावीकडे गणपती बाप्पांचा फोटो हा हवा आहे किंवा मूर्ती देखील तुम्ही तशी देखील आणू शकता. पण लक्षात घ्या, असेही फोटो असतात की ज्यामध्ये माता लक्ष्मी ही विराजमान नसून उभी असते, तर असा आपल्याला लक्ष्मी मातेचा फोटो पूजायचा नाहीये. जिथे माता लक्ष्मी किंवा गणपती बाप्पा हे विराजमान नसून तर उभे आहेत, असा फोटो आपल्याला चुकूनही देवघरामध्ये किंवा घरामध्ये कुठेच पूजायचा नाहीये. तर विराजमान असलेले फोटो तुम्ही देवघरामध्ये पूजू शकता. त्याचबरोबर देवघरामध्ये दत्तगुरूंच्या फोटोचे किंवा मूर्तीचे पूजन करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते, कारण दत्तगुरू म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश म्हणजेच शिव यांचा एकत्रित अवतार आणि एकत्रित रूपच मानले जाते. यांना त्रिमूर्ती असे देखील म्हणतात.
त्याचबरोबर तुम्ही देवघरामध्ये तुमच्या कुलदेवांचे टाक देखील पूजू शकता. कुलदेवांचे टाक नसतील तर कुलदेवाचा एखादा फोटो जरी पूजला तरीही चालू शकेल. त्याचबरोबर देवघरामध्ये किंवा घरामध्ये कुठेही तुमचे पूर्वज आहेत किंवा ज्या गेलेल्या व्यक्ती आहेत तुमच्या कुटुंबातील, तर त्यांचे फोटो लावून त्यांचे पूजन करणे किंवा देवांबरोबर त्यांची आरती करणे हे अत्यंत चुकीचं आहे. असं केल्याने घराला भयंकर असा पितृदोष लागू शकतो. त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने गेलेल्या व्यक्तींचे किंवा पूर्वजांचे फोटो देवघरामध्ये किंवा देवघराच्या शेजारी किंवा घरात कुठेही लावून त्यांचे पूजन करायचे नाही. पितृपक्ष असेल किंवा मग अजून कुठल्या तिथी असतील, त्या तिथीला जर तुम्ही तुमच्या पूर्वजांचे किंवा गेलेल्या व्यक्तींचे फोटो काढून ते पूजू शकता, त्यांचे पूजन करू शकता, पण देव्हाऱ्यामध्ये त्या फोटोंचे पूजन बिलकुल करू नका. तर ज्या त्या योग्य तिथीलाच तुम्ही दुसरीकडे म्हणजे दुसऱ्या रूममध्ये फोटोंचे असे पूजन करू शकता आणि पूजन झाल्यानंतर पुन्हा ते फोटो तुम्हाला ठेवून द्यायचे आहेत.
तर ही माहिती तुम्हाला मला सांगायची होती. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांनाही उपयुक्त माहिती कळेल आणि आपला व्हिडिओ युजफुल ठरेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.